राज्याचे विरोधी पक्षनेते अजित पवार यांच्या संदर्भात गेल्या आठवडाभरात वेगवेगळ्या चर्चा येत होत्या. वेगळा गट तयार करणार, त्यानंतर वेगळी भूमिका घेणार, अशा वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या बोलल्या जात होत्या. मात्र त्यानंतर काल सकाळ माध्यम समूहाच्या एका मुलाखतीमध्ये बोलताना अजित पवार यांनी मुख्यमंत्री होण्याची इच्छा व्यक्त केली आणि त्यानंतर 24 तासाच्या आतच पुण्यात अजित पवारांच्या नावाचे खरं तर मुख्यमंत्री, जनतेच्या मनातील मुख्यमंत्री असे बॅनर जे आहेत ते लागलेले आपल्याला पाहायला मिळतात. एकूणच या ठिकाणी या बॅनरवरचा मजकूर पाहिला तर जनतेच्या मनातला मुख्यमंत्री, महाराष्ट्राच्या राजकारणाचा केंद्रबिंदू माननीय अजित पवार हे खरं तर एक सामाजिक कार्यकर्ते सौ दीपाली ढोक यांनी त्यांचा एक बॅनर लावला आहे. पुण्यातील पौड रोडवर असणाऱ्या कोथरूड रस्त्यावरचा हा बॅनर आहे आणि तो काल रात्री खरं तर काल अजित पवार यांनी सकाळ माध्यम समूहाच्या मुलाखतीमध्ये मुख्यमंत्री पदाची इच्छा व्यक्त केली आणि 24 तासाच्या आतच कार्यकर्त्यांकडून खरं तर अजित पवारांचे बॅनर लावले. कार्यकर्ते खरं तर गेले आपण पाहतोय की माझ्यासोबत कार्यकर्ते आहेत, त्यांच्या संदर्भात खरं तर या ठिकाणी लावणारे हे बॅनर तुम्ही पाहताय, दादांचा कशा प्रकारे बघताय कार्यकर्ता म्हणून?
कार्यकर्ता म्हणून दादा हा लागलेला बॅनर अतिशय योग्य आहे, कारण दादा हे महाराष्ट्राच्या जनतेचे मनातील मुख्यमंत्री आहे. आणि राजकारणात जर पाहिलं तर 8 दिवस झाले अत्यंत म्हणजे दादांचा फोन not reachable लागला तर या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक ब्रेकिंग न्यूज बनली जाते. त्यामुळे की अत्यंत अत्यंत साधारण महत्त्व नाही तर अनन्यसाधारण महत्त्व या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अजित पवारांना आहे. आणि दादा हे महाराष्ट्राच्या राजकारणातील मनातील मुख्यमंत्री हे आहेच आणि राहतीलच. 2024ला माझ्यासारख्या कट्टर दादा समर्थकांना वाटतं 2024ला महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री हे अजित पवारच असतील, कारण दादांनी जे 18 तारखेला जी विधान भवनामध्ये बाईट दिली की मी जीवात जीव असेपर्यंत राष्ट्रवादी सोडणार नाही आणि राष्ट्रवादी सोडणार नाही, याच्यावरतीच सर्व मीडियानी किंवा महाराष्ट्रातील जनतेने ठामपणे विश्वास दर्शवला की दादा कुठेही पक्षांतर वगैरे काही नाही. जो पक्षांतराचा मुद्दा ही ज्या वावड्या उठवल्या जातात की अजित पवारांना एक बदनाम किंवा लोकांमध्ये त्यांच्याविषयी संभ्रमावस्था निर्माण करून जे अजित पवारांची जी प्रतिमा आहे ती मलिन करण्यासाठी ह्या विरोधक जरी डाव किंवा मीडियाच्या मार्फतून किंवा ह्याच्यातून जरी करीत असले तरी अजित पवार हे महाराष्ट्राच्या मनातील जनतेच्या मनातील मुख्यमंत्री आहे, यात तीळ मात्र शंका नाही.
पण पवारच संभ्रमावस्था निर्माण करतायत असं वाटत नाही का? वेगवेगळे
नाही, पवार संभ्रमावस्था निर्माण करतात हे याच्यात दुमत नाही, कारण पवारांची नीती ही छत्रपती शिवाजी महाराजांनी विरोधकांना जसं गाफील ठेवून काही डाव साध्य करावे लागतात त्याचप्रमाणे पवार साहेबांची नीती या महाराष्ट्राने वेळोवेळी पाहिलेली आहे असं माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याला वाटतं.
कट्टर राष्ट्रवादीचे कार्य,
मी अत्यंत दादांचा कट्टर समर्थक आहे. आदरणीय दादा हे दादांचा कट्टर समर्थक आहे. ज्या दिवसापासून मला मतदानाचा अधिकार आला त्या दिवसापासून मी दादांचा कट्टर समर्थक आहे आणि इथनं पुढे तेच समर्थन राहील. दादांचा निर्णय हा आमच्यासाठी अंतिम निर्णय राहील.
पण गेल्या 2019चा निर्णय आपण पाहिला, 24 तासाच्या किंवा 48 तासाचे सरकार राहिलं भाजप सोबत, किंवा
त्यावेळेसही आम्ही दादांबरोबरच होतो.
आता जरी वेगळी भूमिका घेतली तरी दादा सोबत.
दादा वेगळी भूमिका घेणार नाही ही 18 तारखेला त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की मी राष्ट्रवादीचे दादा हा लिडरशिप अलायन्स हे करतील किंवा न करतील हा भविष्याचा भाग आहे, पण दादा कुठेही जाणार नाही हे त्यांनी त्यांच्या निलेश पाले, मी कोळवण राष्ट्रवादीचा युवकचा अध्यक्ष आहे.
नक्कीच हे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत. आपण पाहतोय की अजित पवारांनी काल एक मुलाखत दिली सकाळ माध्यम समूहाला आणि त्यामध्ये मुख्यमंत्री पदाची जी इच्छा व्यक्त केली त्याच्यानंतर 24 तासाच्या त्या ठिकाणी बॅनर लागले आणि गेल्या अनेक दिवसापासून अनेक कार्यकर्त्यांची इच्छा दादांनी मुख्यमंत्री व्हावे, ते अनेक वेळा खरं तर अशा प्रकारचे बॅनर लागले होते. मात्र आता परत एकदा पुण्यातील हा बॅनर जो आहे तो चर्चेत आलाय. Cameraman Adarsh, Sachin Jadhav, Saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.